श्री बाळूमामा प्रसन्न. बाळूमामा म्हणतात, माझ्या बाळा, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर तू हा संदेश आज पूर्णपणे ऐकलास तर तू नशीबवान ठरशील. बाळूमामा प्रेमाने म्हणतात, मी तुझ्यासोबत कायम आहे. मी कोणत्याही रूपामध्ये तुझ्यासोबत नेहमी असतो. मी सर्व काही ठीक करणार आहे. फक्त तू चिंता करणे सोडून दे. mama म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्य रडवतं पण रडायचं नाही. बाळूमामा सोबत आहेत ही गोष्ट कधीच विसरायचं नाही. देव म्हणतो, मला माहीत आहे सध्या तू खूप काळजीत आहेस, पण चिंता करू नकोस. अरे, आयुष्यात असे अडचणी, असे संकट, असे अडथळे येतच असतात. अरे, म्हणून धीर सोडायचा नाही, खचून जायचं नाही. या उलट त्या अडथळ्यांनाच तोंड द्यायचं. आपल्या आयुष्यामध्ये बळ निर्माण करायचं आणि सगळे अडथळे पार करून आपलं ध्येय सिद्ध करायचं. तुम्ही नशीबवान आहात आणि बाळूमामांची कृपा तुमच्यावर आहे, म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐका, नक्की भाग्यवान ठराल. mama म्हणतात, मी तुझ्यासाठी खूप आशीर्वाद पाठवणार आहे. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करा. कोणी धनाने श्रेष्ठ आहे तर कोणी पदाने श्रेष्ठ आहे, कोणी वयाने तर कोणी ज्ञानाने श्रेष्ठ आहे. जे ज्ञानाने श्रेष्ठ असतात त्यांनाच श्रेष्ठ मानले जाते. जीवनामध्ये वेळ ही नेहमीच तुमच्या पाठीशी असते, मग ती चांगली असो किंवा वाईट असो, हे तुमच्या कृतीवर अवलंबून असते, हे लक्षात ठेवा. नेहमी मोठी स्वप्ने पहा. जरी तुम्हाला चंद्र सापडला नाही तरीही चालेल, पण तुम्ही निश्चितपणे आकाश तरी गाठाल. वेळ लागेल पण सर्व काही ठीक होईल. आपल्याला जे पाहिजे ते मिळेल. म्हणून mama म्हणतात, माझ्या बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. दिवस वाईट आहे, आयुष्य नाही. तुझ्या पदाचा, प्रतिष्ठितपणाचा, पैशाचा अहंकार अजिबात करू नकोस. तुझ्या वाट्याला येणारे भोग आणि त्याचे दुःख भोगून संपल्यानंतर मी तुला नक्कीच जवळ करेन, कारण भोग हा भोगूनच संपवावा लागतो हे मात्र लक्षात ठेव, मग ते कोणीही असो. बाळा, मी तुझा हात धरला आहे तो सोडण्यासाठी नाही. फक्त मला विसरू नकोस आणि तुझे प्रत्येक चांगले कर्म मला समर्पित करत जा. नेहमी पुण्याचेच काम करत जा. मी तुझा लाड करेन, मी तुला लहान बाळासारखं सांभाळेन. तू जे मागशील ते मी तुला देईन, मी तुझे हट्ट पुरवेन. पण जर का तू लोकांच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण करणार असशील तर मी तुझ्या कमरेत देखील लात घालीन. असंच पुढे जात जा, प्रगती होईल, संकटे दूर जातील. खास तुला माझा आशीर्वाद. जय balumama. mama सांगतात, तुम्ही या जगात ज्यांच्यावर सर्वात जास्त प्रेम कराल तीच व्यक्ती तुम्हाला सर्वात जास्त रडवेल. जो भगवंतावर प्रेम करतो त्यांच्यावर कधी रडायची वेळ येत नाही. जीवनात खरं बोलून कुणाचं मन दुखवलं तरीही चालेल, पण खोटं बोलून कुणाचंही मन दुखवू नका. mama सांगतात, अरे बाळा, अहंकारात सर्वात वाईट गोष्ट ही आहे की अहंकार कधीच तुम्हाला तुम्ही वाईट कार्य करत आहात हे जाणवू देत नाही. माणूस हा साधू नाही झाला तरी चालेल, माणूस हा संत नाही झाला तरीही चालेल, पण माणूस व्हा. भक्तांनो, तुमच्या आयुष्यात चांगले बदल होण्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. बाळूमामांची तुमच्यावर कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. mama म्हणतात, अरे बाळा, या मतलबी दुनियेत चालताना जरा सांभाळून. कलियुग नाही रे मतलबी युग चालू आहे. जर माणसाला गलिच्छ आणि घाणेरडे कपडे घालण्याची लाज वाटते तर गलिच्छ आणि घाणेरडे विचारांची लाज का वाटत नाही? अरे बाळा, आमची साथ मिळवण्यासाठी तुझं अंतर्मन शुद्ध आणि निर्मळ ठेव. मग तुझ्याकडे कोणी वाईट नजर टाकेल, तुला त्रास देण्याचा प्रयत्न करेल, त्यास आम्ही पाहून घेऊ. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि balumama माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा. जीवनात तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकंच सुखी राहाल. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, पण त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल.
मन शांत ठेवून पुढे जाल तर जीवनात नक्कीच यशस्वी व्हाल. कर्म असं एक रेस्टॉरंट आहे की तिथं ऑर्डर देण्याची गरज नाही. तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. जीवनात एखाद्याला सोडून जाताना मागे फिरून पाहावंसं वाटलं तर पुढे जाऊच नये. प्रत्येक वस्तूची किंमत वेळ आल्यावरच होत असते, कारण वातावरणात फुकट मिळणारा ऑक्सिजन हा दवाखान्यात खूप महाग विकला जातो. दुसऱ्यापेक्षा आपल्याला यश उशिरा मिळत असेल तर निराश होऊ नका. हा विचार करा की घरापेक्षा राजवाडा तयार व्हायला जास्त वेळ लागतो. दगडामध्ये एक कमतरता आहे की तो कधीच वितळत नाही, पण एक चांगुलपणा आहे की तो कधीच बदलत नाही. जीवनात एका ठराविक वयानंतर आपल्याला पेन्सिलच्या ऐवजी पेन दिले गेले. त्याचं कारण हेच आहे की हे आपल्या लक्षात आले पाहिजे. जसं जसं आपण मोठे होत जातो तसं तसं आपल्या चुका खोडल्या जात नाहीत. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नशिबाचे योग्य ते द्वार उघडले जाईल. वाक्य छोटं आहे पण तितकंच खरं आहे. जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख झालो. जीवनात काही जखमा अशा असतात की त्या दिसत नाहीत, कोणाला दाखवताही येत नाहीत, पण त्या सतत टोचत राहतात. जीवनात समोरच्याला माफ करता येतं, त्याचे अपराध विसरता येतात, पण त्यांच्यात पुन्हा एकदा मन गुंतवून राहता येत नाही. स्वतःचं मन शांत करता आलं की सगळे गोंधळ आपोआप शांत होतात. mama म्हणतात, माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, अपेक्षा हीच दुःखाचं सर्वात मोठं कारण आहे. जीवनात मानवी स्वभाव ओळखणं खूप अवघड आहे, कारण माणूस हा वेळेनुसार बदलतो. जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे. पण जशी वेळ बदलते तेव्हा तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. त्यामुळे लक्षात ठेवा की सर्व काही बदलणार आहे आणि बदल ही एक शाश्वत गोष्ट आहे. mama सांगतात, जीवनात ज्या ठिकाणी आपल्याला सर्वात शेवटी आमंत्रित केलं जातं त्या ठिकाणी कधीच जायचं नाही.
कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कुणाचीच इच्छा नसते. त्यांनी तुम्हाला केवळ उपचार म्हणून बोलाविलं असतं. अशा ठिकाणी जाऊन स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. जोपर्यंत एखादी गोष्ट स्वतःहून कोणीच आपल्याला सांगत नाही तोपर्यंत ती गोष्ट विचारू नका. जर का तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती तुम्हाला सर्व काही स्वतःहून सांगेल. आयुष्य बदलण्यासाठी सर्वांनाच वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी परत आयुष्य कुणालाच मिळत नाही. म्हणून बाळा, ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. संघर्ष करणारा माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण यशस्वी माणसाच्या पाठी सारं जग उभा असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळी जर तुम्ही एकटे असाल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका. कारण लक्षात ठेवा, संघर्ष हा नेहमी एकट्यानेच करायचा असतो. mama म्हणतात, माझ्या बाळा, बदल हा एक जीवनाचा भाग आहे. जर का तुला या जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर त्याचा स्वीकार करणं गरजेचं आहे. जर का तुम्ही बदलाला विरोध करत असाल तर तुम्ही अशी संधी गमावू नका ज्या तुम्हाला वाढण्यास आणि तुमचे ध्येय साधण्यास मदत करू शकतात. जीवनात बदल स्वीकारा आणि नवीन अनुभवासाठी खुले व्हा. जर का तुम्ही बदल स्वीकारण्यास तयार असाल तर होय balumama, मी तयार आहे, मला आशीर्वाद द्या असे टाईप करा. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.